परिचारक व शिंदे यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची करकंब गटातून वर्णी लागण्याची शक्यता. करकंब हा जिल्हा परिषद गट असून या जिल्हा परिषद गटांमध्ये करकंब घन व उंबरे गण असे दोन गण आहेत. करकंब गट हा आतापर्यंत पांडुरंग परिवाराचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. करकंब गटामध्ये परिचारक व शिंदे यांच्या संगनमतानंच उमेदवार दिले जातात. शिंदेंची व परिचारकांची या गटामध्ये युती असून आता माढ्याचे आमदार अभिजित पाटील हे या गटामध्ये कोणती रणनीती आखणार व शिंदेंना व परिचारक यांना टक्कर देण्यास कोणाला रिंगणात उतरवणार हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आतापर्यंत या गटातून निवडून आलेली पंचायत समिती सदस्य असतील व जिल्हा परिषद सदस्य असतील त्यांनी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत व महिला बालकल्याण सभापतीपर्यंत मजल मारली असून पंचायत समिती सदस्यांनी सभापतीपर्यंत मजल मारली आहे. हा गट नेहमी अग्रेसर असून या गटावर जिल्ह्यातील सर्व नेत्यांचं लक्ष असते. इच्छुक उमेदवारांची सध्याला जोरदार तयारी सुरू झाली आहे. यामध्ये पंढरपूर तालुक्याचे युवा नेते प्रणव परिचारक यांनी एंट्री मारली आहे. यांच्या एंट्रीमुळे स्थानिक गटातील इच्छुक उमेदवारांची नाराजी मात्र दिसून येते. परंतु पांडुरंग परिवारातून परिचारक यांनी प्रणव परिचारकांना उमेदवारी दिली तर अभिजित पाटील मोठा डाव खेळण्याच्या भूमिकेत असल्याचं दिसून येत आहे. त्यांचे स्वीय सहाय्यक व अत्यंत जवळचे असणारे नितीन सरडे यांना या उमेदवारी देण्याचं बोललं जात आहे व विठ्ठल परिवारातून अभिजित पाटील गटातून उंबरे गणातून शहाजी मुळे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यांनी मोर्चे बांधणी ही सुरू केलेली आहे. तर करकंब गणातून नंदकुमार व्यवहारे, राहुल शिंगटे, सचिन शिंदे यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे करकंब गटामध्ये स्थानिक उमेदवारीसाठी राहुल पुरवत, आदिनाथ देशमुख, बाळासाहेब देशमुख, प्रदीप पाटील यांची वरिष्ठ नेत्यांकडे तिकीट मिळावे म्हणून लगबग सुरू झाली आहे. परंतु या गटातील राजकारणामध्ये शिंदे व परिचारक हे निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देतील असं सर्वत्र बोललं जात आहे.